लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पितृपक्ष संपण्यापूर्वीच महिला वर्गाला नवरात्र उत्सवाचा वेध लागतात. नवरात्र उत्सव आता सर्वत्र मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असतो. यंदा नवरात्र उत्सवातील अर्थात अश्विन शुक्ल तृतीया तिथीची वृद्धी झाल्यानं नवरात्र उत्सव अर्थात 9 दिवस आणि रात्रींचा सण 10 दिवसांचा झालेला आहे. नवरात्र उत्सव हा महिलांच्या सबलीकरणाचा असतो. अन्यायाला प्रतिकार करण्याची शक्ती त्याच्यामध्ये यावी हा नवरात्र उत्सव साजरा करण्यामागचा हेतू असतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळेस साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असं संबोधलं जातं. हिंदू पंचांगानुसार यंदा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होईल. गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना व नवरात्र उत्सवास प्रारंभ होईल. शनिवारी 12 ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सव संपन्न होणार आहे. त्यात सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी ललिता पंचमी आहे. बुधवारी 9 ऑक्टोबर रोजी सरस्वती आवाहन आहे. गुरुवारी 10 ऑक्टोबर रोजी रात्री महालक्ष्मी पूजन आहे. त्याच दिवशी सरस्वती पूजन आहे. 2000 आणि 2006 या 2 वर्षांना देखील नवरात्र उत्सव हा 10 दिवसांचा होता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.